नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर मनसेचे इंजेक्शन मोर्चा फलित झालेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण कन्फर्मेशन अमाऊंट भरण्यासाठी अठ्ठावीस दिवसांची मुदतवाढ दिली गेलेली आहे सिडकोतर्फे. तर या इंजेक्शन मोर्चामध्ये काय काय झाले ते जाणून घेण्याचा आपण एक प्रयत्न करूया आणि कशा पद्धतीने आपल्याला ही कन्फर्मेशन अमाऊंट भरण्यासाठी अठ्ठावीस दिवसांची मुदतवाढ मिळालेली आहे ते. तर चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोने सव्वीस हजार घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून हजारो सिडको सोडतधारकांनी गुरुवारी मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर येथील सिडको भवनवर भव्य इंजेक्शन मोर्चा काढला. दोन एप्रिल रोजी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, सहव्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल, गणेश देशमुख यांच्याशी घरांच्या किमती कमी करण्याबाबत झालेल्या चर्चेत सिडकोने सकारात्मकता दाखवली नव्हती. त्यामुळे सिडको सोडतधारक मोठ्या प्रमाणात नाराज होते. सिडकोच्या या अडेलतट्टू वागण्याविरोधात मनसेच्या नेतृत्वाखाली सिडको सोडतधारकांनी राज्य सरकार व सिडको प्रशासनाविरुद्ध एल्गार पुकारला. हजारोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष हे स्वतःच्या कुटुंबासह रखरखत्या उन्हात मोर्चात सहभागी होते. मोर्चामधील सहभागी नागरिकांनी हातात इंजेक्शन घेऊन सिडको प्रशासनाला इंजेक्शन द्यायची गरज आहे असे मत मांडले. आता तर इंजेक्शनची सुई टोचून आम्ही सिडकोला जागरूक करत आहोत, पण सिडकोचे धोरण असे राहिले तर यापुढे आंदोलनाचा पवित्रा तीव्र असेल, असा इशारा गजानन काळे यांनी दिला. परवडणाऱ्या घराची जाहिरात काढून अत्यंत महाग घरे विक्रीसाठी काढून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक केल्याची भावना मोर्चामध्ये दिसून आली. बेलापूर येथील भूमिराज टॉवर सेक्टर तीस येथे सुरू झालेला मोर्चा सिडको भवनाच्या दिशेने गेला. पोलिसांनी मोर्चा सिडको भवन येथील सिग्नलवर अडवला व तो मोर्चा अर्बन हाट येथे नेण्यात आला. प्रशासनाचा निषेध करत सिडको सोडतधारकांनी एक छोटे घर बांधले होते. मोर्चाच्या ठिकाणी महिलांनी चूल मांडून तिथेच जेवण करायला सुरुवात केली. सिडको जर आम्हाला परवडणारे घर देत नाही तर आम्ही इथेच घर बांधून राहतो असा पवित्रा मोर्चातील महिलांनी घेतला होता. बऱ्याच वाटाघाटी झाल्यानंतर सिडको प्रशासनाने घर निश्चित करण्यासाठी पुष्टीकरण रक्कम म्हणजेच कन्फर्मेशन रक्कम भरण्यासाठी अठ्ठावीस दिवसांची मुदतवाढ दिली. आजच्या मोर्चाचे फलित म्हणून सर्व सिडको सोडतधारकांनी हा निर्णय मान्य केला. यामुळे पुढचा लढा लढण्यासाठी अजून वेळ मिळाली. यापुढील वेळेचा सदुपयोग करून राज ठाकरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे हा विषय घेऊन जाणार अशी घोषणा गजानन काळे यांनी केली. मनसेच्या या मोर्चात महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ, शहर सचिव विलास घोणे, सचिन कदम, शहर सहसचिव अभिजित देसाई, विभाग अध्यक्ष अक्षय भोसले, चित्रपट सेना शहर संघटक अनिकेत पाटील, विभाग सचिव अक्षय कदम, उपविभाग अध्यक्ष राजेंद्र खाडे, महिला सेना विभाग अध्यक्षा नंदा मोरे, सिडको सोडतधारक उपस्थित होते.
तर हा जो इंजेक्शन मोर्चा आहे तो फलित झालेला आहेच, कारण आपल्याला कन्फर्मेशन अमाऊंट भरण्यासाठी जिथे पंधरा दिवस असतात तिथे आता अठ्ठावीस दिवसांची मुदतवाढ भेटलेली आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.